काय दुर्दैव आहे आमचं. मस्त आम्ही दोघं भाव हत्तीसारखं आहे. आईबापांनी पण आम्हाला भरपूर शेती म्हणा, घरदार चांगलं दिलं, पण आईबापच नाहीत. काही या जीवनाचा अर्थ आहे? काहीच नाही. अरे या जगामध्ये आहे ना, आईबाप आहेत तर सर्व काही. ज्याला आईबाप नाही तो साला या जगाचा भिकारी. मग आमच्याकडं पैसा अडका सर्व काही, पण काय उपयोग आहे त्याचा? हा, एवढं कमवून तरी काय करायचं? आज आहे ना मला आईची दादाची आठवण नाही येते. काय मलाच काय सुचत झाले आज.
काय झालं तुला? हं?
काय नाही.
का बरं रडू राहिला? हं? बस.
काय झालं?
काय माहित
का रडून राहिले?
काय झालं तुला?
आईची दादाची नाही, आज मला आईची दादाची आठवण नाही आली.
कोणी काय बोललं का?
अरे देवा.
आपल्याकडे किती आई दादाने आपल्यासाठी कष्ट करून एवढं कमवून ठेवलं, पण काय उपयोग आहे त्याचा? हे सुख बघायला आईबाप आहेत का आपल्याला?
ए गंगे, रडू नको. हे बघ, ऐक, हे मरण धरण हे सगळं वरच्याच्या परमेश्वराच्या हातात आहे. हे आपल्या हातात आहे का?
नाही दादा, आई दादाच्या जाग्यावर मला जर नेलं असतं तरी चाललं असतं, कम से कम तुला तरी बघितलं असतं त्यांनी.
ते आपल्या हातात नाही राहत गंगाराम. प्रत्येकाला जायचंय, आपल्याला जायचंच आहे.
आता ते काय आपल्या हातात आहे का मरण आणि जगणं?
मग मग देवाचा बोलाव आला का जावंच लागत प्रत्येकाला, आपल्याला जायचंय. थोडे लवकर गेले आता त्याला इलाज नाही काही.
पण
जेवढं दुःख तुला वाटतं तेवढं दुःख मला वाटतं. पण मी जर असं वागलो बाय, तू असं आदू आहे, बरोबर आहे का नाही? हां, मी जर माझं दुःख जर तुला सांगत राहिलो तर तू खचून जाशील, म्हणून मी सांगू शकत नाही काही गोष्टी. मला आठवण येत नाही का? मला माया नाही का काही?
पण आता ते रडून परत येणार आहे का तुमच्या?
तू नको रडू, तू रडू नको, तू चांगला राहा बाबा.
हं? का मला काळीच नाही?
आई
हं?
नाही, पण एवढं दोघं भाऊ आहे आपण चांगलं हत्तीसारखं, त्यांना पण किती बरं वाटलं असतं मला सांग की.
हे बाय काय करा, आपल्या आई बापाने सांगितले खचून जायचं नाही, लढत राहायचं, रडायचं नाही, लढायचं शिकवलंय आपल्याला.
नाही खचत नाही. हो.
आणि तू असं रडत बसलो कसं होईल सांग बरं तू?
आता रडून काय होतंय बरं?
नाही रडत,
हं?
रडून काय होतंय सांगा बरं? रडण्याने का ते परत येणार आहे का?
नाही रडत मी आजपासून परत.
मग चांगलं राहायचं दोघा भावांनी आता. त्यांना तुमच्याशिवाय कोण आहे, तुम्हाला त्यांच्याशिवाय कोण आहे?
तू टेन्शन घेऊ नको.
नाही.
आता पूजाची बहीण आहे ना, 3 नंबरची, तिथं बोलणं करून आलोय आम्ही आता तुझ्यासाठी.
हा. हा
आवडते का तुला ती?
हा, आवडते.
काय अडचण नाही ना?
नाही.
हां.
तुम्ही दोघं कराल ते सर्व पूर्व दिशा आहे.
हां, मग काय रडू नको बरं का.
हा.
हां, आपलं मोठं कुटुंब होईल. दिवाळीनंतर बोलले ते, अजून 2-1 महिने थांबा म्हणे, 18 वर्ष पूर्ण वय नाही तिचं.
चालतंय. चालतंय.
हां.
हा.
पण कविता ना ग 3 नंबरची?
3 नंबरची आता 11वीला आहे ना ती.
कविता. तिथं वय झालं ना 18 पूर्ण तर तो लग्न करून टाकू आपण.
चालतंय.
हां.
हा बा.
आणि जास्त वनवन नाही करायची.
नाही.
हां, झालं ते झालं. हं?
हा.
रडायचं नाही.
नाही.
हं? लक्षात राहू द्या.
हा.
येडं नको करू.
नाही.
ते कांद्याच्या रोपाला पाणी देऊन आला का?
पाणी दिलंय मी.
हां?
पाणी दिलंय, गुरांना चारा पण करायला सगळं.
अच्छा, आणि ते आज याचं कुटी मशीन येणार होतं, त्याचं काय झालं?
हा, ते कुट्टी मशीनवाला मला म्हटला तासाभरात येतो, म्हणून त्याची वाट बघत बसलो इथं.
अच्छा, बरं बरं. मग आम्ही घरी जातो. जेवण केलं का?
हा. हा, जेवलो मी. तुम्ही जावा.
जेवण केलं ना?
हा.
पोट तर वाटत नाही राहिलं मला.
नाही, जेवलो. तुम्ही जा, मी कुट्टी मशीन आली की कुट्टी करून घेतो.
बरं ठीक.
मग असं बोध घरी भरून आणून ठेवायला लावतो त्यांना.
जेवला ना नक्की?
हा.
बरं चल मग आता मी घरी जातो. आम्ही काही जेवण नाही केले अजून, म्हणलं संगत जेवू आपण तिघं, असं डोक्यात होतं माझ्या.
नाही, जा तुम्ही दोघं जेवून घ्या.
बरं बरं चाल, जातो मग आम्ही.
मी जेवलो.
हा, रडू बिडू नको.
हा. नाही.
हा.
हा.
रडू नका आता हा का.
नाही, आता कुट्टीवाल्याला फोन करतो, ते
चल पूजा.
हा
आला की त्याला घेऊन जाऊन कुट्टी करून घेतो.
चालेल चालेल,
चालेल.
हा.
चल पूजा.
कुट्टीवाल्याला फोन करावा. हॅलो. हां, किती वेळ लागेल? आलाय का? बरं बरं, आलो, 5च मिनिटात आलो मी. हा, चला, कुट्टीवाला पण आलाय आपण.
अहो, आता ह्या वयात तुम्हाला काम होणार नाही, मी कसं निंदन खुरपान करीन?
काय?
पण आता कुठं राहावा?
हा, तर लय अवघड झालं आता गजरे.
हं?
काय आपल्याला देवाने दिले चार पोरे, पण काय उपयोगाचे नाही. हा, त्याला आईबाप सांभाळता ना.
काय करते आता? एखादी लेक बाळ असती तर तिनं काहीतरी आपला फैसला केला असता.
हा ना. हा मग.
आता कोण आपला फैसला कर?
आता काच कोण पोरे गेले बायकाचे बैल झाले.
मी तुम्हाला तेव्हा म्हणत होते त्यांच्या नावावर करून नका देऊ.
त्याच्या आईला म्हटलं आपले पोरं तसे नाही निघायचे, पण त्याने झक मारली, त्याने बरोबर करून घेतलं गोड बोलून.
हं?
हा.
हं? पहिले किती व्यवस्थित राहायचे हं? एका भाकरीचे चार तुकडे.
हा.
या काना मागून आल्या, 4 दिवसात पोरं त्यांचे करून घेतले.
अगं मी गावाला गेलो चल तर गावावरून येईपर्यंत पोरं जेवत नव्हते.
सांगा.
आणि आता काय झालं पण काय वेळ आली आपल्यावर.
मला तर लई टेन्शन आलं तुम्हाला सांगत.
बरं मी काय आणतो गजरे, बरं पीसेस काय काय आणले, कपडे आणले का मारे सगळे?
हं. कपडेच आणले, दुसरं काय आपलं आणलंय बाई.
मारे अंडर पॅन्ट ते आणलं का? आणलं ना?
काय खजिना आहे आपला तिथं.
अरे ये ना, ते नव्हती आंघोळ केली कुठं, काय झालं?
हं?
बरं मी काय आणतो गजरे, अगं ये बाई, या बाहेर विचारू पाहू ना.
सांगा. हं. कामाचं का?
हा चाल बरं.
चला बाई.
चांगल्या घरातली दिसते बाई.
हा ना, मस्त मोठी बाई दिसते बरं का मोठ्या घरात. विचारून पाय.
बाई.
इकडे या ना, इकडे बोलो ना.
इकडे या ना.
नाही, चल जवळ.
म्हणले आम्हाला राहायला जागा आणि काही काम भेटन का?
आला जागा.
हा?
हा.
का बरं?
काय झालं, आमचे चार पोर आहे.
हा.
पण त्याने आम्हाला दिलं बाजूला काढून.
हा.
मग आता काय करता, सांभाळून नाही राहिले ते आम्हाला.
मग आता?
मग आता या असंच, मग आता कुठेतरी काम करावं, तिथंच खावा तिथंच राहावं म्हटलं.
हा का?
हा. हा.
मग आता तुम्हाला, तुम्ही कामाला पाहते का?
हा ना.
हा.
म्हणजे तुम्हाला काम करणार तुम्ही असं?
हा.
हो.
आता माझ्याकडे तर काही काम नाही आहे.
नाही.
हे इकडे आहे ना, आणि काय काम करणार बाई तुम्ही म्हातारे माणसं?
मग आता काहीतरी करीन.
नाही बाई कर. करेल निंदा खुरपायचं.
आता यांच्याच्याने नाही होणार काही.
पण हे करेल.
पाणी बिनी भरायचं काम केलं तर करतील ते, नाही तर मी करील निदान खुरपान.
हा, पाणी भरेल पाणी.
हा.
गोरं डोरं चारेल.
बरं मग मी एक सांगते.
हा.
ह्या इकडे हे ट्रॅक्टर उभं आहे ना,
हा.
हा.
हे साहेबी त्यांचीच आहे गंज.
हा.
हा.
हे गाडी गुडी त्यांचीच आहे, हे ट्रॅक्टर त्यांचं आहे, शेड त्यांचं आहे, हे बंगला त्यांचा आहे. आम्ही ना इकडे राहते, हा बंगला आहे आमचा.
हं.
हा का?
हा इकडे.
हा हा.
हा आमचा आहे.
हा, तुमचा असू ना मग.
असं करा, तिकडं जा आणि विचारा तिकडं त्यांचे 10-12 खटले आहे ना, त्यांची इकडं राहते.
हा.
चांगला मोठा शेतकरी, 200-250 एकरचा.
हो का?
हा, तुम्हाला ठेवून घेईन ते कशाला तरी साधे सिंपल कामाला.
हा, बरोबर.
हा.
चला मग तिकडे जाऊ.
हा.
तिकडं जा तुम्ही, तुम्हाला परफेक्ट तिकडं काम भेटेल.
हा.
भेटेल ना?
चालेल.
हा, या मग.
चला.
पाणी पाऊस जास्त झाला आहे ना इकडं.
हा, पाऊस बरा आहे आमच्या.
हा, चांगलं आहे. चल बाई, आता काय असं आहे. हं?
मग आता काय करते तुम्ही पार मला.
अरे हा तर मला ट्रॅक्टरवाला म्हणला आलो मी. मग कुठं हा दिसेना झालाय? अख्ख्या मक्यात कुठं काय दिसेना झालं, काय करावं काय कळना झालंय मला एक ह्याचं. हा अर्धा तास झाला तरी सुद्धा हा बाबा येत काय दिसेना झालं. ह्याला एवढं सोन्यासारख्या मक्याची कुट्टी करून घेतली असते, डोक्याचा ताप गेला असता माझ्या एकतर. काय काय रे बाबा, हे माणसं पण अशी आहेत ना, पाणी पावसाचा हा एकदाचा मका कुट्टी करून नेऊन घरात ठेवला असतं, ताप राहिला नसता.
कोणीतरी
याले विचारून पाहा काय ना.
त्या माणसाला विचारा ना. विचारा विचारा.
राम राम भाऊ.
राम राम. नवीन दिसताय तुम्ही इकडे.
हा, नवीनच.
आम्ही ना काम पाहू राहिलो बघ.
काम
भेटेल का?
आता काम का हो, पण तुम्ही कामाच्या का शोधात आले?
आता काय भाऊ माहिती का आता सांगायला गेलं, सांगायला गेलं तर पांगाचं.
या या बसा. बसा बसा आपलं.
हाय ए बस का गजरे.
या बसा बसा.
हाय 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 हाय.
तुम्ही इडलेच आहे ना?
हा.
I I I
हे काय जे आयला मला पण त्या ट्रॅक्टरवाल्याने फसवलंय.
हा काय?
कुट्टी करायला आलो म्हणला मी आणि अजून तपास नाही इथं त्याचा.
हा. अच्छा अच्छा. काय झालं भाऊ?
हा.
तर यायचं कारण या वयात इकडं चार मुलं आहे, चार सून आहे.
हा. मोठा परिवार आहे.
हा हा, परिवार लय लय मोठा आहे. पण आता काय झालं, आपलं काही धक्का ना.
हा हा.
मग आता त्यांना म्हातारे माणसं झाले हो, जड झाले त्यांना. मग त्याने दिलं आम्हाला बाहेर काढून.
हा. मुलांनी?
हा, चारही पण.
अरे अरे, एक पण नाही, चारही मुलांनी?
हो, पोरं असते ना तर पोरीच्या घरी राहिला असतो.
भाऊ, चार घरच्या चार सुना आल्या आणि तर मला चांगलं चाललं.
हा हा.
चार जणांचे चार बंगले.
हा.
हो.
हा, एका आईला एक डझन पोरं जड नाही होती.
नाही होत, नाही होत.
पोटात नाही जड होत तर थाटात कुठून जड होणार आहे?
नाही नाही.
पण 12 डझन, एक डझन पोरांना, 4-5 पोरांना आई बाप जड होत.
हे आजची पोरं आहेत ना, हे अशीच आहेत बघा. बायका आल्या की बायकाच्या इशारानंच तशी येते.
हाडाची हाडाची काढ करून आणि तळ हाताचा पाळणा करून त्यांना लहानचं मोठं केलं. बायकांच्या ताब्यात गेले, बदलून गेले. आता त्यांना आईबाप जड व्हायला लागले.
नातू पण तू सगळे भाऊ. मोठ्या पोराचं आता नाताचं लग्न आहे मावाल्या.
अरे.
मोठ्या पोराच्या पोराचं.
आता गंज मी यांना म्हणले येरी बारव पाहू आपण, एक जोडीना राहिलो एक जोडीनाच जाऊ. पण ते म्हणते येड्यापाना करू नको गजरे, मा जवळ ताकद येतवर मी तुला मरू न देणार नाही आणि उपाशी राहून देणार नाही.
नाही, पण ह्या वयात मला कोण काम देणार बाबा?
हे बघा, तुम्ही म्हणले ना गुराढोर वळ, चारा पाणी करील गुराढोरायचा.
हं.
माय बायको आहे ना तुमच्याकडे शेणकूर काढील, परत शेतीत म्हणले ना तुम्ही निंदा खुरपायचं काम करील असं.
हा.
निंदन खुरपान करीन मी.
हा, निंदा खुरपायचं काम करील असं.
हा का?
हो, म्हातारे तुम्ही वया नका जाऊ आमच्या.
नाही.
आम्ही अजून आज तुम्ही म्हणले ना कामाच्या मागं नाही सरते. चारही पोराला आवरत होतो, सुनाला आवरत होतो आम्ही. काय बा?
भाऊ मला तर पोरं जरी असले तरी मी सांभाळीन त्यांना.
हा, तुमच्या हा तुमच्या घरातले.
हा का?
हा.
हं, पण तुमचं गाव कुठलं आहे?
गाव आम्ही खालच्या वाडीचे.
खालच्या वाडीचे आहे का?
हम्म.
मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही काही कामधंदा करू नका, काय
हा.
ए दादे,
नका. हा.
2 वाजले अजून हे कुठे आहे?
हा, ते आला नाही, पण तू इकडे ये. ती जाऊ दे, ते नंतर घेऊ कुट्टी करून. महत्वाचं बोलू आपण. ये ये तरी तू. हा रे, ह्यांना पण कोणी नाही रे.
कोण आहे?
भाव आहे माझा बारका.
तुमचा लहान भाऊ आहे का?
हा. हा, ये बस.
असं असं.
हे बघ दादा, भाऊ
बस.
हे बघ, हे बिचारे आहेत ना.
ही बाई.
राम राम.
राम राम राम.
हा, मग इथं जागा चांगली नाही, ये इकडं बस आपण, ये इकडं.
हा
आणि हे रस्ता आहे, जर ट्रॅक्टर आला ना तर परत प्रॉब्लेम.
हा हा हा.
आपण तिकडे बसू, चला.
असं करता का?
हा ये.
I I I I I.
हात दे त्यांना.
ये बाबा बाबा.
या हळूच.
नाही नाही, अजून हात द्यायचं काही काम नाही हो.
नाही पण चला हो, कसं हे खडकाळ भाग आहे आमचा, पडला बिडला तर लय जोरात लागल.
हा हा. हा नाही. हा बरोबर.
या हळूहळू या.
जाते फेटेवाले माणसं लय कमी दिसत आहे बरं का.
हा मग बसा बाबा.
नाही आता राहिलेच नाही या वयातले आता. जुने लोक काचे हो आता.
लुगडं नाही, फेटे नाही, काहीच राहिलं.
I I I.
बस खाली बस.
भाऊ ये ना.
हा आलो आलो मी बस
ए दर्गात मावाली काठी हातात धर.
बस.
I I I बाबा बाबा.
बस वहिनी.
कुठले आहे पाहुणे?
आ, खालच्या वाडीचे.
खालच्या वाडीचे.
हा.
कुठं आली?
तामकडवाडीजवळ.
असं. बर.
बस.
इथं बसतो मी.
पहा आमची काही सोय होत असेल
बस बस.
ते
कामधंद्याची.
भाऊ या बघ.
बरं का भाऊ, हे आलेत बिचारे कामाच्या शोधात,
हा. काय
कामा पाहिजे त्यांना.
<laughs> आता या वयात कसं काम करशाल तुम्ही?
तर त्यांना तेच मी पण बोललो, पण त्यांची
हा.
भाऊ.
परिस्थिती कशी आहे माहिती आहे का? चार मुलं आहेत त्यांना भाऊ, चारही मुलांनी त्यांना हाकलून दिले.
ह्या कोणी?
घरचं चांगलं आहे त्यांचे,
अरे बापरे.
70 एकर बाग आहे ते.
हा का?
हा, पण पोराचे नाव करून गेल्यामुळं चार घरच्या चार बाया भेटल्या त्यांना बायका, मग ते बायकाचं ऐका त्या, आमचं काच कोण ऐकत
आणि ते चौघ एकत्र राहते का?
नाही. त्यात अलग अलग आहे, चारीला चार बंगले बांधून दिले.
बंगले बांधून दिले?
हो मग.
सगळं सोन्याहून पिवळे भाऊ, फक्त वाघिणीचं दूध नाही आमच्या घरी.
हं.
लय भारी आहे. नाही तर एका भाकरीचे चार तुकडे होते, एकमेकांशिवाय खात नव्हते.
हं.
पण जशा त्यांचे लग्न करून दिले तसा अक्काबाईचा गरकाच फिरला घरावरून. बायांनी नवरे त्यांचे करून घेतले आणि आईबाप त्यांच्या थाटात जडवत सुटले.
अरे बापरे.
त्यांची परिस्थिती लयच बेकार झाली
लयच.
जुन्या लोकांची मने पोटात नाही जड झाले तर थाटात कसे काय जड होते?
भाऊ.
आणि तेच आईबाप आता त्यांना त्यांच्या थाटात जडवत सुटले.
आजकाल कोणी कोणाचं राहिलं, कोणी कोणाचं नाही.
तर मग आम्ही काय म्हणतोय भाऊ, असेल तुमचं काम तर द्या आम्हाला, राहू आम्ही तुमच्याकडे.
फुकाट नका देऊ आम्हाला तुमचं काय, आम्ही कामधंदा करू.
कामधंदा करू, राहायला सोय द्या.
आता ह्या वयात काय काम करतील ते?
हे वा, ऐका तुम्हाला सांगतो मी गंगाराम.
हां.
हा
हे बाय, आता ज्यांच्या नशिबात आहे त्यांना झाले जड, बरोबर आहे का नाही?
त्यांना घेता नाही याला. हा हा
हा, पण आपल्या नशिबात नाही ना, तर परमेश्वराने असं समजायचं का आपल्या आईबापाच्या रूपात यांना पाठवलं.
लय गोड बोलला रे भाऊ, लय गोड.
काय मत आहे तुझं?
एक नंबर उलट.
सकाळी तू रडत होता ना.
आता सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं बघ. साक्षात देवाने आई बाप पाठवलं आपल्यासाठी.
भाऊ रडू नको.
तेव्हा आहे ना आपल्याला कामधंदा करायला नको माणसं, आपण आपले आई बाप म्हणून सांभाळू घरी.
अरे भाऊ, हे बघा, तुम्हाला मी आईच म्हणतो. आता आहे ना, सकाळी गंगाराम किती रडला माहिती आहे का तुम्हाला? परमेश्वराने ऐकलं आमचं, तुम्हाला आमच्या आईबापाच्या रूपात पाठवलं.
भाऊ, देवाला जर मनापासून आपण हाक जर मारली तर देव कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याजवळ उभा असतो.
तुम्हाला आम्ही जीव लावू आणि तुम्ही कवडीचं काम नाही करायचं.
घरात बसून खायचं.
मग तुमचे आई वडील?
आमचे आई वडील नाही आम्हाला, तुम्हीच आता आमचे आई वडील.
आमचे आई वडील दुर्दैवाने गेले.
नाही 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 नाही, म्हणजे तुम्हाला सोडून गेले का?
आम्हाला कळत नव्हतं तेव्हाच गेले.
वारले का?
हा.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे हां
त्याच्यामुळे आहे ना, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हीच दोन्ही मुलं आहे म्हणून समजा आणि आमच्या बरोबर तुम्ही सुखानं राहा.
हां हां हां.
जे आम्ही खाऊ ना तेच तुम्हाला चारू.
हो, हे बघा भाऊ, मी काय म्हणतो, आम्ही काय बाई, तुम्हाला आहे ना आईबापाची माया देऊ आम्ही, तुम्हाला तुमच्या आईबाप आठवून देणार नाही. तुमच्या पाठीमागं आम्ही उभे राहू. लग्न कोणाचं झालं मला सांग?
हे बारक्या भावात चाले.
झालं का? तो व्हायचं का अजून?
हा
माझं व्हायचं.
बर.
झाली.
का?
यांची हिचीच बहीण आहे 3 नंबरची, ते आम्ही ठरवून आलोय.
नाही नाही नाही, वाटलं आपण आहे ना भाऊ, मा गोतुळा लय मोठा आहे. मी जर एका ठिकाणी शब्द टाकला ना तर याला पोर करून आणि मी लगेच काय गं रे. हा.
नाही, पोरीचं झालंय काम, पोरगी.
भाऊ, केस थोडं एवढं गणू.
गणगोते आम्हाला काय सांगतो, पण आम्हाला गणगोतात जायचं नाही, आमची इज्जत घालवायची नाही.
आता हे बाय, आता हे आपल्याला तुला सासू सासरे नाही ना, तुला कमी वाटायचे ना, आता देवाच्या रूपाने आपल्याला हे सासू सासरेच भेटले तुला.
हम्म. हा. हा.
हे आमच्या आई बापच समजा आता.
या आजपासून आमचे आईबाप, ते तो माझा बाप, ही माझी आई, यांना आई बापासारखं सांभाळायचं. तू म्हणतो ते ना सासूने सासऱ्याने एकदम घर खायला सुन सुन वाटत, तर आता आपल्याला परमेश्वराने पाठवलंय. आता आता तुझं जे होतं ना डोक्यात तुझ्या, आता आपलं घर असं भरेल दिसल.
हा.
याची बायको आल्यावर याची बायको, माझी बायको, आता आपले चार, आपले लेकरं बाळ, आपली मोठं कुटुंब होईल.
कुटुंब परिवार मोठं होईल आपलं.
हे आपल्यात राहणार आहे का?
हा मग
मग आपल्यातच राहतील आता ते, मस्त आपल्या एकदम घरच्यावानी राहायचं.
आपल्या घरातच राहतील.
नाही नाही भाऊ, हे बघा, तुमच्या बायकोला सांगून घ्या या, कारण की वाटलं नसेल जमलं ना तर आम्हाला शेपाटी दुसरीकडे जागा द्या.
शब्द ओ
हा
नाही नाही नाही,
शब्दाच्या पुढं नाही आपल्या.
हा मग तेच काय रे बाबा, काय गरज रे?
तुम्ही काळजीच करू नका.
आम्हाला तसं काय नाही भाऊ, आम्हाला सापरात जागा दिली तर चालेल.
जरी तरी चाललं आम्हाला तसं काय नाही.
आता यांना आपल्या घरी ठेवायचं का तुम्हाला?
आमच्या आता लय गेले आणि थोडे राहिले.
हा कोणला?
आपल्या घरी ठेवायचं यांना?
आणि मग
बाहेर शेडमध्ये ठेवलं असतं ना त्यांना.
कोणला?
का बरं?
आपल्या वावर.
का बरं?
अहो आता यांच्याच काम होणार आहे का सांगा बरं तुम्ही तेवढा.
त्यांना कामाला नाही ठेवायचं.
अरे आपल्या आईबापाच्या जागेवर येते.
आमच्या आईबापच समजा.
बरं आहे तुम्हाला.
हा
तुम्हाला कसं वाटतं पा.
कसं वाटत पा म्हणजे?
बाहेरच्या शेडमध्ये ठेवा त्यांना. मी नाही म्हणत नाहीये, पण तिकडे बाहेर शेतातलं ते पाठीमागचं शेड आहे ना, तिथे ठेवा.
अरे पण आमच्या दोघा भावाची तयारी आहे का तिला शेडमध्ये ठेवायची गरज नाही, बंगल्यामध्ये काय अडचण आहे त्यांना?
काय अडचण तुम्हाला कळतं का?
काय?
इथं आपलंच रक्त आपलं होईना. आता ते किती केलं तर बाहेरून आलेत ना, आपलं आपल्याला नाही झालं, यांच्यावर काय म्हणून विश्वास ठेवताय तुम्ही?
हा तुझा झाला येड्यापणा.
काय येडेपणा.
पण आहे ना, तुला काही गोष्टी समजती नाही. परकेच काम आहे त्या, घरचे कोणीच काम येत नाही, हे गोष्ट लक्षात घे.
अहो, तुम्हाला एवढं लागत तर मग माझ्या आई बाप आहे आमचं, आम्हाला माहिती आहे काय प्रॉब्लेम झालेला आहे. माझ्या आई बापाला एवढं सगळं शेती वाडी सगळं आहे, पण घरच्यांनी त्यांना हे नाही केलं, सांभाळलं नाही, माहिती आहे का? आता यांना सांभाळतात तुम्ही, त्याच्यापेक्षा त्यांना सांभाळलं असं ते नसतं परवडलं का?
पण ते किती केलं तरी नात्यानं ते सासू सासरे होतात भावाचे माझ्या.
या बाय, ऐक, तुला मी सांगतो ऐक.
मग यांच्यावर काय म्हणून विश्वास करताय तुम्ही? हा,
तुला भाऊ आहे, तो आई बाप काही खाटे नाही. तो भाऊ टांगे टोक भाऊ आहे, तो आई बाप दनादन काम करत्या, ते तो भावाला सांभाळायला काय झालं?
ते काम करते तरी त्यांना ते सांभाळायला जड झाले, हे तर कामही नाही करणार.
पण जावायच्या दारात मी रिकामं नाही त्यांना आणायला, मला नाही जमणारच नाही अजिबात.
अहो इथंच
बाई अगं आम्ही कामधंदा करू वाटलंच तर.
नाही नाही, तुम्ही काही कामधंदा करायचा नाही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे इथं. काय मनावर घेऊ नका. हिने काय हिच्या बापाच्या घरून काय थोडे बांधून नाही आणले आम्हाला.
भाऊ आमच्यामुळे तुमच्यात भांडण नका करू.
तुमच्या घरात नका हा असं.
अहो तुम्ही लोकांपायी घरात भांडण हे करते
हम्म.
तुम्ही लागलं तर आहे ना.
आम्ही जे बोललो ना, जे बोललो तेच करायचं, स्वतःच शानपट्टी करायची नाही.
म्हणजे तुम्ही लोकांना घरात
तुला सांगितलं नाही हे आई? आज सकाळी गंगाराम रडत होता का नाही? गंगाराम रडत होता का नाही सकाळी?
ते त्यांना आई बापाची आठवण येत होती म्हणून रडत होते.
मग देवाच्या रूपाने भेटले ना, तू कशाला तेल घालून राहिली मध्ये?
असं कसं म्हणता तुम्ही? हे देवाच्या रूपामध्ये आई बापा होते का कधी लोक होते?
आपण नाही समजा जरी झाले पण आम्ही स्वतः मानतोय ना आई बाप आहेत, आणि आम्हाला काय त्यांना ती काही इस्टेट घेऊन चालले नाहीत आमची कुठं.
संपला विषय.
जाऊ दे भाऊ, तुम्ही बी तू बी तो बायकोचा ऐक जरास. नका आई बाप मानू, पण आम्हाला काम द्या, काही काम द्या.
काम द्या वाटलं तर.
नाही नाही, आम्ही नाही पाहू शकत, आमच्या डोळ्याला पावलं जाणार नाही ते तर.
नाही नाही, तुम्ही काही काम करायची गरज नाही.
तुम्ही काम करशाल ना, आमच्या डोळ्याला पावलं जाईल का? ज्याला आईबाप नाही ना त्याला आईबापाची किंमत कळती.
किंमत कळती.
आई बापा होते हा, यांच्यावर काय म्हणून विश्वास करायचा नाही आणि आपल्या घरात ठेवायचं? सांगा बरं, आजकाल लोक चांगले आहे का?
अरे बाई आम्ही घरदार सोडून नाही जाणार कुठं तुमचं.
हा,
बाई आमच्याकडे चार बंगले ग, पण त्याचा आम्हाला भूषण नाही.
हा बसान नाही काय आम्ही सोडून आलो.
चार पोरे बी आहे, असं नाही का आम्हाला काहीच नाही.
अगं त्यांचा विषय काय माहितीये का, त्यांच्या पोरांनी गोड बोलून गोड बोलून त्यांच्याकडून सगळं नावावर करून घेतलं आणि
नातू पण तू हे सगळे.
हा
यांना काढून दिलं.
हकलून दिला घरात डायरेक्ट बाहेर.
आलं का लक्षामध्ये? त्यांच्याकडं सगळं काही आहे, ते मोठ्या घरातलेच आहे, ते काय भिकार नाही.
हं. चार पोराचे आई बाप आहे आम्ही.
अहो पण त्यांच्या सांगण्यावर तुम्ही जाऊ राहिले का?
बाई तुम्ही जाऊन लागलं तर ना त्या गावाला
ते सांगू राहिले आणि तुम्ही ऐकू राहिले.
खालच्या वाड्याला जाऊन या, बाबुराव पाटीलचं घर पाहून या.
तुम्ही तपास करा जाऊन.
या बा, मी काय म्हणतो,
हं, हं.
मा विश्वास आहे तुमचं.
आम्हाला नाही घरदार कोणाचं बघायचं.
आम्हाला काही पाहायचं नाही.
आणि काय संबंध आहे? ज्या मुलांनी तुम्हाला हाकलून दिलंय त्यांच्या दरवाज्यात पाय टाकायची लायकी पण नाही आमची.
बरोबर.
आणि तुम्हाला पण तिथं पाठवणार नाही, जीव गेला तरी पाठवणार नाही. तर
नाही पाठवणार, इकडे तुमचं सगळं करू आम्ही.
मग मी तुम्हाला नाही म्हणते का त्यांना त्यांना पाठीमागच्या शेडमध्ये राहू द्या ना.
नाही नाही, पाहिजे तर आपण शेडला राहू,
डायरेक्ट आपल्या बंगल्यात कसं ठेवते?
हा
पण बंगल्यात त्यांनाच ठेवू. आमच्या आई बाप आहेत, आमची इच्छा आहे त्यांना बंगल्यातच ठेवायचं.
बस संपला विषय. आम्ही आमच्या नजरेतून त्यांना आईबाप मानलं, विषय तिथं संपला. आपण शेडमध्ये राहू, ते बंगल्यात राहते.
म्हणजे माझ्यापेक्षा जास्त झाले का ते?
मी जे बोललो तीच पूर्व दिशा. जास्त बोलायचं काम करू नको, डोक्यात जायचं काम करू नको.
भाऊ आमच्यावरून नको भांडणं करू.
नाही काय नाही काय नाही, तिला समजून सांगेल मी, तिला मी समजून सांगेल.
नाही नाही, भांडणं नाही काय, तुम्ही नका टेन्शन घेऊ
चला उठा.
बाबा, तुम्ही चला बंगल्यात चला.
बाबा नाही तर मग आम्ही जातो रेल्वे स्टेशन राहू मग आता काय काय.
काय नाही
अहो तुम्ही
रेल्वे स्टेशनवर राहू नाही तर एखाद्या रेल्वे
नाही नाही, का
चल
खाली जाऊ.
बरं रेल्वेवर तुम्हाला एवढे दोन हत्तीसारखी मुलं आहेत आणि तुम्ही रेल्वे स्टेशनला का बरं जाता?
बाय. बरं उठता येत नाही.
चप्पल का
यांना उठता, यांना एकट्यांना उठता याय ना, यांच्याशी काय काम व्हायचे घरातले वावरातले?
असू द्या, आम्ही हाय सेवा करायला वहिनी,
ए काम करायचं नाही, त्यांची
मग आता
आम्ही
सेवा करायची.
तुम्ही काम म्हणूनच आणलंय ना त्यांना.
सेवा करू. नाही कामाला म्हणून, आमच्या आईबाप म्हणून आहे ती. आमच्या आईबापाचं हे सर्वश्रेष्ठ आहेत.
पहा तुम्हाला काय करायचं ते, माझं सांगण्याचं काम होतं.
मी काय म्हणतो,
अहो तुम्हाला कळत नाही हो, लोक गोड बोलून फसवत्या.
बाय तो असे दात पाडील पुढे सरळ. हा बाय, आईबापाच्या रूपाने भेटले, कशाला येड्यावानी करते.
दात पाडे ना असं. अहो आजकाल लोक चांगले नाहीये.
गंगाराम यांना घरी घेऊन चाल बरं का, मी त्यांना समजून सांगतो हिला.
हा हा, बर बर, पिशवी घेऊन या भाऊ.
हा हा
चला बाबा घरी.
इकडे
त्याचा अंडर पॅन्ट ते बरं का मावाले.
हे बघ ऐक,
हा
तू अशी येड्यावानी काय करते? आईबापाच्या रूपात भेटले बिचारे, चांगले ते. हा
अहो कायचे आई बाप, तुम्हाला कळतं का काही? आजकाल लोक घरामध्ये घुसतात ना, काही कोणतंही रूप घेऊन येतात माहिती आहे का? कशावरून म्हणतात का तुम्ही त्यांना कोण नाहीये? कशावरून काय पाहिलं तुम्ही त्यांचं?
अगं लबाड लोक लगेच चेहऱ्यावरून कळता,
हा चेहऱ्यावरून कळत. आजकाल सगळे सारखेच झाले हो, लबाड पण तसेच आणि चांगले बी तसेच.
मला बिलकुल वाटत नाही त्यांच्याकडे पाहून.
मग एवढंच तुम्हाला दया येऊ राहिली त्यांची, तर मग माझ्या आईबापाला आणा ना, त्यांचं बी तेच आहे ना.
काय
हा लोकांना आणण्यापेक्षा मग तुम्ही लोकांवर विश्वास करताय, मग माझ्या आईबापावर का नाही करते? हा
अरे काय सांगू यार तुला काय.
काही सांगू नका मला, ते लोक घरात ठेवू नका, मी पहिलं सांगते तुम्हाला. तुम्हाला ठेवायचेच आहेत ना तर त्यांना शेडमध्ये ठेवा.
ऐक
आपलं एवढं मोठं शेड बांधलेले आणि चांगलं आहे सगळीकडून.
मी काय ऐक ऐक एक मिनिट ऐका.
मग मग हम्म, हम्म.
तुझ्या आईबाप आहे ना, तुझ्या आईबापाला आपण उद्या घेऊन येऊ बरं का. ते राहतील आणि हे राहतील.
म्हणजे अख्ख्या गावाला गोळा करा तुम्ही, सक्के सोडा आणि परख्यांना आणा.
यांना यांना नाही आपल्याला बाय, हे बाय.
हां.
यांच्यात आहे ना, तुला सांगतोय बाय, माझा ठाम विश्वास राहून गेला त्यांच्यावर, त्यांना नाही जाऊ देणार. माझ्या आईबापात मी आईबापाला त्यांच्यात पाहिलं, त्याच्यामुळं अशक्य आहे. मी नाही सोडणार त्यांना.
माझ्या आई बापामध्ये नाही दिसत ही तुम्हाला आहे ना?
हे बघ, जावायच्या दारात यापेक्षा ना तरी पण मी सांभाळेल त्यांना. चल, येड्या नको, त्यांच्या देखील काही बोलू नको, त्यांना नाराज नको हं. तुझ्या बी आईबापाला घेऊन ये आपण, काही टेन्शन नको.
माझ्या आई बापाला काय घेऊन येणार तुम्ही? लोकांना घरात घुसवून ठेवलं भावानी पण.